नमस्कार, आज आपण बघणार आहोत रॉयल फालुदा कसा बनवायचा, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी इथं काही सब्जा सीड्स घेतलेले आहे. त्यानंतर एक कप दूध लागणार आहे, काही द्राक्षे घेतलेले आहे कट करून, त्रुटी फ्रुटी. त्यानंतर इथं आपल्याला फालुद्याची शेव बनवण्यासाठी लागणार आहे कॉर्नफ्लोअर एक वाटी. त्यानंतर इथं घेतलेलं आहे कस्टर्ड पावडर दोन चमचे. इथं लागणार आहे रोज सिरप, साखर घेतलेली आहे पाच छोटे चमचे. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आणि पिस्त्याचे काही काप घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे जे सब्जा सीड्स आहेत तर ते भिजत घालायचे आहे. तर ते साबुदाण्यासारखे असे छान फुलतात आणि ते थंडे पण असतात. तर ते उन्हाळ्यामध्ये तुम्ही कुठल्याही सिरपमध्ये वापरू शकता. तर खास करून ते फालुद्यामध्ये तर वापरले जातात. तर आता ह्याला आपण असंच भिजत ठेवायचं आहे. सगळ्यात आधी आपण बनवणार आहे फालुद्यासाठी लागणारी फालुद्यासाठी लागणारी रबडी. तर आपण एका पातेल्यामध्ये संपूर्ण दूध टाकून घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला पहिले सुरुवातीला उकळून घ्यायचं आहे. एक उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये साखर टाकणार आहे. दुधाला इथे एक उकळी आलेली आहे. तर आता आपण यामध्ये संपूर्ण साखर टाकूया आणि त्याचबरोबर आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते पण यातले आपण थोडे टाकणार आहे आणि थोडे आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण जे इथं कस्टर्ड पावडर घेतलेलं होतं तर आपण त्याची इथं स्मूथ असं मिश्रण बनवून घेणार आहे. तर त्यामध्ये मी थोडं दूध टाकलेलं आहे. तर दूध हे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं पाहिजे कस्टर्ड पावडरमध्ये, नाहीतर मग त्याचे असे गडे बनतात जर तुम्ही यामध्ये गरम दूध टाकलं तर. आता याला व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी अर्धा कप दूध टाकलेलं आहे छोट्या कपने. आता हे व्यवस्थित आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे कस्टर्डचं, एकदम स्मूथ असं बनलेलं आहे. आता एक वेळा आपण हे दूध छान असं मिक्स करून घेऊया. साखर यातली आणखीन थोडी विरघळायची आहे, साखर चांगली विरघळू द्यायची आणि काजू आणि यामधले बदाम आणि पिस्ता पण छान असे मऊ होतील मग दुधामध्ये. साखर छान विरघळलेली आहे दुधामधली. तर आता आपण जे कस्टर्डचं मिश मिश्रण बनवलेलं आहे तर ते यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे आणि असं मिक्स करायचं आहे, म्हणजे आपलं छान असं क्रीमी टेक्स्चर येईल या दुधाला. आणि दोन तीन मिनटं याला छान असंच मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे या दुधाला छान असं दाटसरपणा येतो. तर आपलं हे मिश्रण छान असं बनवून तयार झालेलं आहे. आपली इथं रबडी छान बनलेली आहे, पाहू शकता. आणि दूध पण असं छान थोडंसं दाटसर आलेलं आहे. तर आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि हे थंड होण्यासाठी एका बाजूला असंच ठेवून देऊया.
आता आपण फालुद्यासाठी लागणारी शेव बनवणार आहे. तर त्यासाठी आधीच आपण एका मोठ्या भांड्यामध्ये थोडे बर्फाचे तुकडे आणि थंडगार फ्रीजचं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा ती शेव बनवणार फालुद्याची तेव्हा आपली घाई नाही होणार त्यासाठी. तर ही प्रोसेस तुम्हाला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे ती फालुद्याची शेव चांगली व्यवस्थित सुटसुटीत होते आणि अशी चिकट होणार नाही. तर इथं मी संपूर्ण बर्फ टाकलेला आहे एक ट्रे आणि थंडगार पाणी देखील यामध्ये टाकून ठेवायचं आहे. आता ही तयारी आपली झालेली आहे. तर आता आपण शेव बनवायला घेऊया. सगळ्यात आधी आपण हे जे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे तर ते आपण मिक्स करून घेणार आहे. तर इथं मी एक वाटी घेतलेली आहे. तर हे मी जेवढं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे एक वाटी कॉर्नफ्लोअर होतं तर सव्वा वाटी यामध्ये पाणी लागणार आहे. तर यामध्ये सव्वा वाटी पाणी टाकायचं आहे. एक वाटी टाकलेलं आहे आणि आणखीन थोडंसं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर नॉर्मल पाणी यामध्ये टाकायचं आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचं असं स्मूथ मिश्रण बनवून घ्यायचं. तर पाहू शकता आपलं इथं असं मस्त कॉर्नफ्लोअरचं स्मूथ असं मिश्रण बनवून तयार आहे. तर आता आपण फालुदा बनवायला घेऊया. फालुदा शेव. फालुदा शेव बनवत असताना शक्यतो नॉनस्टिकचंच भांडं वापरा, म्हणजे त्याला चिपकणार नाही जेव्हा आपण हे मिश्रण बनवू शेवचं तेव्हा. त्यासाठी आता सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि हे सर्व काही तर गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच हे एकसारखं असं छान मिश्रण ढवळत राहायचं. हळूहळू हे दाटसर व्हायला सुरुवात होते. तर पाहू शकता एक दोन मिनिटातच हे मिश्रण असं दाटसर झालेलं आहे. तर गॅसची फ्लेम मी इथं थोडीशी कमी केलेली आहे आणि आता ह्याला जोपर्यंत हे मिश्रण चांगलं ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत छान असं ह्याला हलवत राहायचं असं छान चमच्याने एकसारखं. तर साधारण याला सात ते आठ मिनटं तरी लागतील हे छान मिश्रण असं ट्रान्सपरंट होण्यासाठी. आणि यामधल्या अशा जे काही गडे झाले असेल तर ते सगळे असे मोडायचे आहेत. यामध्ये आपण थोडीशी साखर टाकणार आहे एक चमचा, म्हणजे काय होईल थोडीशी शेव अशी फिक्की लागणार नाही तर थोडी गोड लागल त्यासाठी. याला परत आपण असं एकसारखं चमच्याने चांगलं मिक्स करत राहायचं आहे. सात ते आठ मिनटं झालेले आहे आणि पाहू शकता हे मिश्रण पण असं छान तयार झालेलं आहे. तर ह्याला मी असं एकसारखं चमच्याने छान असं मिक्स करत करत असं शिजवलेलं आहे. तर आता याचा छान असा एका जागी असा गोळा आलेला आहे, पाहू शकता. तर आता हे गरम गरमच आपण साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर आता गॅस मी इथं बंद करतीये. इथं मी हा एक शेवईचा साचा घेतलेला आहे. जर तुमच्याकडं हा साचा नसेल तर मग तुम्ही एखादी प्लॅस्टिकची पॉलिथिन घेऊन त्याला आपण त्याला असं समोरून कट लावून पण तुम्ही अशी शेवई बनवू शकता. तर आता हे संपूर्ण मिश्रण गरम गरमच यामध्ये भरायचं आणि गरम गरमच ह्याची शेव पाडायची आहे. आता आपण जे थंड पाणी तयार ठेवलं होतं त्यामध्ये आपण पटापट हे शेव पाडून घेऊयात. अशा हाताने तोडून घ्यायचे आहे आपल्याला, की असं लहान मोठ्या पाहिजे तशा मध्ये मध्ये याला तोडून टाकायच्या. तर सगळ्यात लहान जाळीचं मी ह्यामध्ये पातं लावलेलं आहे. तर छान अशा मस्त आपल्या इथं फालुद्याचे शेव तयार झालेली आहे, पाहू शकता. सर्व काही शेव आपण अशीच पाडून घेऊया. तर इथं आपली संपूर्ण फालुद्याची संपूर्ण फालुदा शेव इथं तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि मस्त अशी मोकळी मोकळी पण झालेली आहे, एकदम परफेक्ट ही शेव बनलेली आहे. इथं आपली मस्त अशी फालुदा शेव बनवून तयार आहे. तर ही मी फक्त पाच ते सहा मिनटं अशी थंडगार या पाण्यामध्ये ठेवली आहे आणि बर्फामध्ये. तर तुम्ही पण याच पद्धतीने ही शेव करा फालुद्याची, म्हणजे तुमची पण अशीच बनेल. आता ही आपण या पाण्यातून काढून घेऊयात. तर ही एकदम तयार झालेली आहे आणि तुम्हाला जेव्हा पण फालुदा बनवायचा असेल तेव्हा तुम्ही अशी ही शेव बनवून करू शकता फालुदा. तर रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. आता आपण फालुदा सर्व करायला घेऊया. तर सगळ्यात आधी यामध्ये टाकायचा आहे रोज सिरप. तर थोडंसं यामध्ये मी रोज सिरप टाकलेला आहे. त्यानंतर टाकायचं आहे फालुदा शेवई. तर आपण जी शेवई बनवलेली आहे त्यामध्ये चार ते पाच ग्लास फालुदा बनून जाणार. तर यामध्ये मी दोन चमचे फालुदा शेव टाकलेली आहे. त्यानंतर आपण जे सब्जा सीड्स भिजत घातले होते तर ते मस्त असे फुललेले आहे, तर ते टाकूया आपण दोन चमचे. तर यामधलं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते मी आधीच काढून टाकलं. त्यानंतर आपण जे रबडी बनवलेली होती ती टाकायची आहे यामध्ये. यानंतर टाकायचे आहे थोडेसे द्राक्षे. जर तुमच्याकडं फ्रूट्स अवेलेबल नसेल तर नाही टाकले तरी पण चालेल. तर यामध्ये मी थोडेसे द्राक्षे टाकलेले आहे. आणखी यामध्ये एक चमचा आपण फालुदा शेव टाकूया. त्यानंतर यामध्ये वरून थोडे टाकायचे आहे ड्राय फ्रूट्स. त्यानंतर टाकायचे आहे तुटी फ्रुटी.
तुमच्याकडं जर चेरी असेल तर तुम्ही ते पण यामध्ये टाकू शकता चेरी. आता तुमच्या आवडीचं कुठल्याही फ्लेवरचं तुम्ही यामध्ये आईस्क्रीम टाका मस्त असं. तर मला इथं बटरस्कॉच आईस्क्रीम आवडतं, त्यामुळं मी यामध्ये बटरस्कॉच आईस्क्रीम टाकलेलं आहे. आणि वरून आणखीन थोडीशी आपण यामध्ये तुटी फ्रुटी टाकूया. तर मस्त असं आपला इथं रॉयल फालुदा बनवून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत take care and bye bye.